वाशी तालुक्यातील तांदळवाडी येथील भैरवनाथ शुगर मिल्स लिमिटेडच्या 12व्या गळीत हंगामाच्या मोळीपूजन कार्यक्रमाचा सोहळा आज शेतकरी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. कारखान्याचे chairman Anil Sawant, vice chairman Keshav उर्फ विक्रांत सावंत यांच्या संचालक मंडळाने विधिवत मोळीचे पूजन करून कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी कार्यक्रमादरम्यान बोलताना व्हाईस चेअरमन केशव उर्फ विक्रम सावंत म्हणाले की, आमदार तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली भैरवनाथ शुगर मिल्स नेहमीच शेतकरी हिताला प्राधान्य देत असून यावर्षी देखील इतर कारखान्यांपेक्षा जास्तीचा भाव जाहीर करून आमदार तानाजी सावंत शेतकऱ्यांचा विश्वास सार्थ ठरवतील अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांचा ऊस शिल्लक राहणार नाही. भैरवनाथ शुगर मिल्समुळे वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला आजवर योग्य भाव आणि न्याय मिळाला. यावर्षी देखील कारखान्याकडे मोठ्या प्रमाणात यंत्रणा सज्ज असल्याने कार्यक्षेत्रातील एकाही शेतकऱ्याचा ऊस शिल्लक राहणार नाही असा विश्वास व्हाईस चेअरमन केशव उर्फ विक्रम सावंत यांनी व्यक्त केला आहे. यावेळी कारखान्याचे chairman Anil Sawant, vice chairman Keshav Sawant, Shiv Sena Vashi तालुका प्रमुख सत्यवान गपाट, नितीन चेडे, नागनाथ नाईकवाडी, प्रसाद जोशी, युवा सेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले, शिवहार स्वामी, शिवसेना उपतालुका प्रमुख विकास तळेकर, युवासेना तालुका प्रमुख प्रवीण गायकवाड, दिनकर शिंदे, अतुल चौधरी, अशोक लाखे, उद्धव साळवी तसेच कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.